गावापासून शहरापर्यंत व शहरापासून राज्यापर्यंत घडणाऱ्या सामाजिक राजकीय घडामोडी आपल्यापर्यंत तात्काळ पोहोचवण्यासाठी आपल्या सेवेत दाखल होत आहे.
जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की जय, साई बाबाजी की जय अशी घोषणा देत काँग्रेस पक्षाच्या राष्ट्रीय सचिव प्रियंका गांधी भाषणाला सुरुवात केली. त्या म्हणाल्या, आज येथे सभा होत आहे. त्या मैदानाजवळ साईबाबा बसत होते. आज पहिल्यांदा मला साईबाबांच्या मंदिरात जाण्याचं सौभाग्य मिळालं आणि खरोखरच ही पवित्र भूमी असल्याची अनुभूती झाली. महाराष्ट्र सामाजिक क्रांतीची धरती आहे. महात्मा फुले, शाहू महाराज, बाबासाहेब आंबेडकर यांची ही धरती असून येथे कणाकणात सत्य, समानता, मानवता आहे. महाराष्ट्राच्या धर्तीनं नेहमीच देशाला दिशा दिली आहे, असेही त्या म्हणाल्या. अहिल्यानगर जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवारांच्या प्रचारार्थ शनिवारी राहाता तालुक्यातील साकुरी येथील दौलतबाग येथे आयोजित विजय निर्धार सभेत त्या बोलत होत्या. श्री साईबाबांची मूर्ती देत काँग्रेसचे नेते आमदार बाळासाहेब थोरात यांनी गांधी यांचा सत्कार केला. व्यासपीठावर श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार हेमंत ओगले, कोपरगाव विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार संदीप वरपे, शिर्डी विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार प्रभावती घोगरे, खासदार भाऊसाहेब वाकचौरे, शिर्डी लोकसभेच्या काँग्रेस पक्षाच्या निरीक्षक राजस्थानच्या आमदार रीटा चौधरी, तेलंगणा राज्याच्या मंत्री सीताक्का, आंबेडकरी चळवळीचे नेते बाळासाहेब गायकवाड, युवक काँग्रेसच्या संगमनेर तालुका अध्यक्षा डॉक्टर जयश्री थोरात, युद्धसेनेचे रावसाहेब खेवरे, काँग्रेसचे संगमनेर तालुका अध्यक्ष मिलिंद कानवडे आदी उपस्थित होते.
गावापासून शहरापर्यंत व शहरापासून राज्यापर्यंत घडणाऱ्या सामाजिक राजकीय घडामोडी आपल्यापर्यंत तात्काळ पोहोचवण्यासाठी आपल्या सेवेत दाखल होत आहे.